करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर लोकसभेच्या अनुषंगानं छत्रपती शाहूंवर आता गुलाल पडतोय. या पार्श्वभूमीवर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून कोल्हापूरकर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. एक अनोखी शुभेच्छा देण्यासाठी एक युवती आलेली आहे. नेमकी तिची काय शुभेच्छा आहे, कशी ती महाराजांचा आनंदोत्सव साजरा करणार आहे, तिच्याकडनं जाणून घेऊया. राजर्षी शाहू महाराजांच्या वेशभूषात एक युवती आहे, त्यांच्याकडं जाणून घेऊया नेमकं काय आहे संकल्पना, काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या सर्व तमाम जनतेला मी मनापासून धन्यवाद मानते की जो कौल आज दिलेला आहे तो ज्या जनतेच्या राजाने दूरदृष्टी अशी आपल्याला केली होती, कारण ज्यांनी बाबा आपल्या कुठे जातीभेद न करता सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या युवतींना, युवकांना, सगळ्या जनतेला त्यांनी आपल्यासाठी जे काय आहे ती दूरदृष्टी केली होती. पण आपण त्यांचं एक परतफेड म्हणून मी आज माझ्या शाहू महाराजांचा पेहरावा केलेला आहे, कारण ती माझ्या मनामनात आहे. असं नाही की आजच निवडून आले आणि चला, असं काही नाही आहे. लहानपणापासून आम्ही त्यांचं वाचन करतो, सगळं करतो, त्यामुळे आम्ही ह्या पेहरावा करून मी आज त्यांचा आनंदाने परतफेड करण्यासाठी मी इथं आलेली आहे आणि ती मी परतफेड केलेली आहे. आणि या जनतेने दाखवून दिले काय महाराजांना काय साथ असते आणि काय कुणीही कितीही येऊ दे, पण आपल्या कोल्हापूरमध्ये आमचं जसं ठरतंय त्यांचंच ठरतंय.
छत्रपती शाहू महाराजांवर आज गुलाल पडतोय, काय भावना आहेत?
निशब्द आहे आनंद, म्हणजे ह्या गोष्टीचं मी म्हणजे माझ्या बोलण्यामधून मी व्यक्त करू शकत नाही. तुम्ही आता इथं जनतेचं सगळं बघताय, हा जनसागर आहे, त्यामुळं तुम्ही ओळखून घ्या की आपण काय करू याच्यात आणि काय आनंद आम्हाला आहे.